सो नमस्कार मित्रांनो, कसं काय काय चाललंय? आपल्या सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज फायनली तुम्हाला तुमच्यासाठी एक टॉपिकची व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. म्हणजेच आपला नवी मुंबई एअरपोर्टवर आपण जसे अपडेट देत चालू आतापर्यंत, तसा हा फायनल अपडेट आहे मे बी, because आता गव्हर्नमेंटनी डेट काढलेत की नाही I don't know, but न्यूजप्रमाणे हा तुम्हाला लेफ्ट हँड साईडला दिसतोय सिडकोचा जो एअरपोर्ट आहे, नवे डी बा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे तो, जो आपण नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट अशा नावाने सुद्धा ओळखतो. तो एअरपोर्ट तीस सप्टेंबरला चालू होणार आहे आणि नोव्हेंबरपर्यंत मे बी बोलतात की फर्स्ट फ्लाईट टेक ऑफ घेईल. तीस सप्टेंबरला चालू होणार आहे म्हणजे मला नक्की समजत नाही असा का चालतोय, काय माहित, काहीतरी असेल ट्रेनिंग वगैरे. सो तीस सप्टेंबरला चालू होणार म्हणजे ह्या मंथला चालू होणार आहे बोलतायत आणि नोव्हेंबरला फर्स्ट फ्लाईट टेक ऑफ आहे. Don't know एवढा टाइम का लागणार आहे ते. हे बघा, ते I think so taxi पाहत असतील इथून आतमध्ये एंटर वगैरे करण्यासाठी असेल. पण तसं पण आता जी साईड मी तुम्हाला दाखवतोय ती एअरपोर्टची एक्झिट साईड आहे, पण अजून मला कन्फर्म माहीत नाही कारण की एवढ्यापर्यंत मी चेक करत आलोय, तर हीच एक्झिट साईड आहे आणि उलवे साईडला एंट्रन्स आहे. पण let's hope आता काय एअरपोर्ट आहे, कुठून पण एंट्री ठेवू शकतात. ऑफकोर्स फ्लाईट टेक ऑफ वगैरेसाठी ज्या ठिकाणी असेल तिथेच जावं लागणार आहे. बट हे पर्टिक्युलर एवढा मोठा एरिया आपला काय बोलतो साडेतीन हजार एकर नाही अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे एकरवर एवढा मोठा एअरपोर्ट बांधलेला आहे. सो एका ठिकाणून एंट्री ठेवतील असं नाही वाटत मला, ऑलमोस्ट सर्वीकडनं असेल. हे बघा, हे राईटला ब्रिजचं वगैरे पण काम झालेलं आहे ऑलमोस्ट. एवढं फास्ट गतीने काम आहे ना मी कधीच बघ.
करते बघा. ट्वेंटी फोर सेवन आहेत ना मित्रांनो, ट्वेंटी फोर सेवन.
सकाळचे आता आता आठ वीस झालेत. हे लोक आहेत ना एवढा लवकर येतात ना, ट्वेंटी फोर बाय सेवन काम चालू असतो. बोलतात ना युद्ध पातळीवर काम चालू असणं, त्याला ह्याला बोलतात एअरपोर्टच्या कामाला युद्ध पातळीवर काम चालू आहे. आणि आता तुम्हाला जे आधीपासून मला फॉलो करतात, जे आधीपासून एअरपोर्टचे अपडेट्स बघत आलेत, त्या लोकांना माहिती आहे याच्या पाठी काय आहे आणि कसं दिसतोय. आता सेफ्टी वॉल्स आणि फेन्सिंग वगैरे टाकले because तुम्हाला माहिती आहे एअरपोर्ट किती सिक्युअर असतो ते. आणि हा जो आहे तो मेन रोड आहे हा आणि तो, आणि जो लेफ्ट हँड साईडला तुम्हाला दिसतोय वॉलच्या एकदम जवळ आहे तो, आणि हा रोड, हे दोन्ही रोड सर्व्हिस रोड म्हणून राहणार आहेत. आता ते तात तात्पुरतीच्या माहितीवरनं तरी की ते दोन सर्व्हिस रोड आहेत आणि हे तीन तीन पदरीचे, हा तीन पदरी आणि तो तीन पदरी, हे मेन रोड असणार आहेत.
आता यांना अराउंड कंप्लीट होऊन सहा सात महिने झालेले आहेत. रोड वगैरे मक्खन इथे काय जास्त रहदारी होतच नाही आहे. जेव्हा एअरपोर्ट चालू होईल त्यानंतर डिपेंड करतो की काय रोडची परिस्थिती, पण एअरपोर्टचं काम म्हटल्यावर तुम्हाला माहिती आहे ऑफकोर्स चांगले असतात त्या गोष्टी. हे जे आहेत ते क्वार्टर्स आहेत, जे वर्कर असतात ते काम करतात त्यांच्यासाठी इथेच क्वार्टर्स बनवलेत. आणि की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ट्वेंटी फोर बाय सेवन ते वर्क करत असतात. लोकांना तर हायवेच झाला भैया. ऑलमोस्ट आता हा टू वे आहे, वन वे नाही आहे, कारण की त्या साईडचं बंद असल्या कारणामुळे लोक इथूनच जातात सर्व. आणि आता तरी ड्रोन उडवण्यासाठी परवानगी आहे. एअरपोर्ट चालू झाल्यानंतर मला नाही वाटत इथं परवानगी असेल, ऑफकोर्स रेस्ट्रिक्टेड झोन असेल. आणि ते जे तुम्हाला समोर कंटेनर्स दिसत आहेत ते हे सिमेंटसाठी वगैरे आहेत, सिमेंट ऑइल ह्या टाईपचे कंटेनर्स आहेत. तेव्हा हा बघा समोर तुम्हाला ट्रक दिसतोय, ते वर्कर्सला ट्रक घेऊन जातोय वर्क करण्यासाठी.
क्या बोला तूने?
ऑफकोर्स वर्करला ट्रक घेऊन जातो, वर्क करण्यासाठीच नेणार आहे ना. हे मॉर्निंग शिफ्टचे वर्कर असणार आहेत. असं मी जेव्हा कॉलेजवरनं पण येतो ना, कधी कधी लेट होतो मला आठ नऊ वगैरे वाजतात, कधी बाहेर कुठे गेलो असेल तर तेव्हा सुद्धा असेच वर्कर येत असतात. त्या काय बोलतात ट्रक असतात, बस असतात, लोक बघतात आपल्याला. Appreciate man, appreciate. So तेच बोललो की तुम्हाला एक अपडेट देणं महत्त्वाचं आहे, कारण की लोक खूप जण व्हिडिओ बघत होते माझ्या अपडेटच्या बद्दल. बोला आपण पण आपलं थोडंफार काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करूया. हे बघा सिमेंट रेती बोललो ना, हे सिमेंट रेती वगैरे. आणि मला जेवढं वाटतं हे तुम्हाला दिसतं समोर कलरिंग केलंय बघा ना, आम्हाला वाटतं प्लेनसाठी हा त्यांचा वेअरहाऊस असेल की इथे प्लेन वगैरे काय इश्यू झाला, जेट तर माहीत नाही बट प्लेन वगैरेसाठीच, प्लेनमध्ये काय इश्यू वगैरे झाला तर इथून रिपेअर वगैरे होत जाईल. हे बघा ना. तर मित्रांनो मला नक्कीच फुटेज भेटली ना, आपले आहेत मित्र दोन तीन मित्र इकडे काम करायला, जर आपल्याला फुटेज भेटली एअरपोर्टची आत्म आतमधली कंडिशन काय आहे तर मी शुअर तुम्हाला कंडिशन दाखवतो कसं काय आहे ते.
खूप बोलतात ना, युद्ध पातळीवर काम चालू खूप. काका हेल्मेट घाला हो, अडा फास्ट जात आहेत. I think मला वाटतं जे I T C tower बोलतात, I T C ना की मे बी ते असेल, जेव्हा चुकलो असेल तर तुम्ही मला बरोबर करून सांगू शकता. ते त्या साईडला कुठेतरी टॉवर बघतात, कारण की लोकेशन नीट नाही ते बोलतात. समजेल तर जेव्हा रेडी होईल तर काय गोष्ट आहे ते. आता तर आपण कन्फर्म लगेच सांगू नाही शकत की असंच होणार आहे किंवा तसंच होणार आहे. हे बघा, जसं हे डोंगर फोल्ड आहेत ना, आता एअरपोर्ट ज्या ठिकाणी स्थित आहे त्या ठिकाणी खूप गावं होते आधी. अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे एकरमधनं लोकांना पुनर्वसन केलेलं आहे. तर ते घर वगैरे किंवा डोंगर फोडलेले आहेत ते जे तुम्ही बघू शकता, हे दगड वगैरे ते त्याचाच यूज होत आहेत ऑलमोस्ट. आता मी स्वतः सहा वर्षापासून बघतो एअरपोर्टचं काम चालू आहे आणि इथे कधी दगड किंवा काय बोलतात ना सिमेंट माती याची कमी नाही पडली, म्हणजे कधी रिफिल करताना बघितलंच नाही आहे. एनी टाईम याल, एनी टाईम फुल असतो. हे बघा, हे आपण आलो ऑलमोस्ट वन साईडचे एंडपर्यंत आलो. इथून ते लूप ब्रिज वगैरे ज्याने नवी मुंबई एअरपोर्टचे अपडेट्स वगैरे बसतात त्यांना माहीत असेल की लूप लूप ब्रिज आहेत, चार लूप ब्रिज आहेत, त्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. आणि इथून लेफ्टला गेलो ना तुम्हाला मी दाखवतो तर रोड चालू आहे की नाही, तो पुढून हा आहे आहे पुढून रोड चालू आहे, दाखवतो तुम्हाला. हे आता जस्ट ओपन केलं, आधी बंद होतं. पेंटिंग वगैरे काम चालू झालेलं आहे. अहो मित्रांनो, लेफ्टला गेलात ना तुम्ही, लेफ्टला एकदम सरळ, तर तुम्ही टुवर्ड्स उलवे, सॉरी टुवर्ड्स बोलतोय, तुम्ही उलवे साईडला जाता आणि तिथून आपली नवी मुंबई एअरपोर्टची एंट्री आहे. मी कधी जर उलवेला गेलो तर तुम्हाला त्याचीसुद्धा फुटेज नक्की दाखवेल, त्यालासुद्धा अपडेट देईल की त्या साईडला काय परिस्थिती आहे ते, काय गोष्टी चेंजेस झालेले आहेत ते. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लेफ्टला गेलात तर तुम्ही उलवेला जाता, उलवे एअरपोर्टच्या साईडला, आणि राईटला आल्यावर तुम्ही वरती बेलापूर कॉर्पोरेशन ऑफिस आहे त्या साईडला येता. जेणेकरून तुम्हाला जर एअरपोर्टला जायचं असेल तर तुम्ही हा रेती बंदर बोलता त्याला, इथून खालतून त्या साईडने आलात ना तर टुवर्ड्स उलवे साईडला जो रोड जातो त्या खालती आहे ना रेती बंदर म्हणून लागतो, त्या रेती बंदरवरनं तुम्ही एअरपोर्टला एंटर करू शकता. आता सध्या तरी, नंतरच्या गोष्टी माहीत नाहीत, नंतर मे बी चेंजसुद्धा होतील किंवा तो रस्ता परमनंटली बंद करतील, पण चान्सेस बोलतात ना झिरो पॉईंट वन पर्सेंट वाटतात, because आता सर्व्हिस रोड पण ओपन आहे तिथे आणि मेन रोडसुद्धा ओपन केलेला आहे, तर काही गरज नाही वाटत लोकांना, तेवढा कन्व्हिनियन्स राहील तिथून येण्यासाठी.
सो समोर बघू शकता आपण बेलापूर कॉर्पोरेशन ऑफिस इथे. सो मित्रांनो, मला एक सांगा की कसं वाटलं तुम्हाला हा एक बोलो की छोटासा आपला नेहमीचा डेली ऑब्झर्वेशन पार्ट्स किंवा ब्लॉग पार्ट्स किंवा रिव्ह्यू व्हिडिओज किंवा काय ना काय स्पेसिफिकेशन व्हिडिओ आपले येत असतात. सो बोललो तुम्हाला पर्टिक्युलर काही टॉपिक्सबद्दल सुद्धा तुम्हाला एक एक पर्टिक्युलर अशी व्हिडिओ बनवली पाहिजे. सो मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला नवी मुंबई एअरपोर्टबद्दलचा अपडेट कसा वाटला. अजून तुम्हाला काय माहिती करून घ्यायचं असेल मला ते सुद्धा कमेंटमध्ये विचारा. मी माझ्या पूर्ण प्रयत्नाने तुम्हाला सर्व उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. बाकी डेट्स वगैरे काही चुकले असतील तर I am really sorry. ज्या जे मी न्यूज बघितलं आहे किंवा ऑनलाईन सोशल मीडियावर ट्विटर वगैरेवर चेक केलं आहे त्यानुसार मी तुम्हाला ह्या गोष्टींची माहिती देतो आहे. सो आता पाम बीचला होतो आपण. सो मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ नसेल आवडली तर नका लाईक करू, नका शेअर करू. काय कारण तर मला ते सांगा, जेणेकरून आपल्याला बदल करता येईल. सो तोपर्यंत वॉच the old video. भेटू नवीन कोणत्या तरी टॉपिकसोबत, नवीन कोणत्या तरी व्हिडिओसोबत. टिल then bye bye, जय महाराष्ट्र.
Sarakabar, Sabarakarai, Sara, Saraka, whatever. Please, sub, sir, uh, I want to reach one million.